साठी कोणाला असती? ज्याने हजार दीड हजार खून केले त्याच्यासाठी, ज्याने हजारो कोटी रुपये भ्रष्टाचार केला त्याला, एखादा मोठं हत्याकांड आहे त्याला, एखाद्या मोठ्या गोष्टीचा उलगडा होत नाही त्यासाठी. माझ्याजवळ आहे काय? माझा जर पाकिट चोराने आणलं तर दोन दिवस भाकर खात नाही. माझ्याजवळ आहे काय? सगळ्यात बेकार गिऱ्हाईक लागलं म्हणतो आज ते चोर सुद्धा. माझ्या घरावर तेरा सिमेंटाचे पत्रे काढून टाकतो तो या घरावर नेऊन, ते भंगारा सुद्धा ऐकत नाही. तुम्ही मला नका घाबरू, तुम्ही उगाच माया नादी लागले, चुकीच्या माणसाला खेटलात तुम्ही. आलेत माझ्या सगळे विरोधी पक्षासहित सत्ताधारी सुद्धा पुरेचे पुरे एक एकूण झाले तरी मी हटत नाही. मायबापा, तुम्हाला फक्त हात जोडून माझी एकच विनंती, तुम्ही फक्त एकजूट फुटून देऊ नका. आणि तुमची तर परळीकरांची खरंच कमाल करायला लागणार बाबा. महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघतोय, एवढ्या विराट रूपात तुम्ही जमलात म्हणजे बाकीचे सुद्धा आता ताकदीने उठणार. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका, बाकीचं मी सगळं बघणार. त्याच्यासाठी चोवीस तारखेला बैठक लावली आंतरवालीला. आपण सगळ्यांना आंतरवालीला या. त्या दिवशी सण आहे होळीचा, असू द्या, आपण तिकडे यायचं. कवर कोरड्यान कोरड्यान भजे खाता, लेकरांचं वाटोळं व्हायला लागलं आपल्या. सगळ्यांनी एक जीवानी यायचंय. अंतिम निर्णय समाजानं बाहेर काढायचा ठरवलाय त्या दिवशी. काय भूमिका घ्यायची ते सगळे समक्ष समोर घेणार आहेत काय. आणि आपली नऊशे करोड ते सुद्धा सहा करोड मराठ्यांची सभा होणार आहे आत्ताच लवकर. आपल्याला फक्त दोन हजार एकर कमी पडले पार्किंगसाठी, बाकी सगळा सगळं गोळा झालंय. आणि तुम्हाला ते एक दुसरं लफडं कोणी सांगितलं रे, फॉर्म भरायचं म्हणते ते, काय डोक्याला ताण करून ठेवलं तुम्ही माया. तेव्हा महानिर्णय नाही बरं का, नाही त्यात माया ढकलून, ते समाजाचा निर्णय. आता एका एका जिल्ह्यातून तुम्ही दहा दहा वीस वीस हजार फॉर्म भरायचं म्हणता, तुम्हाला चिन्ह काय द्यायचं रे? कांदा, बटाटो, टमाटो, गोटे गाटे, आणि त्यांचं सापडन का तुमच्या मध्ये? आणि एखाद्याचा जर नातू उभा राहिला आणि सकाळीच बाबा म्हणले महाना तू आता खासदारच होईन. आणि बाबा जर सकाळीच नंबर लागला आणि बाबाला दिसतच नाही आणि बाबांचा तीन वर्ष चिन्हच नाही सापडत, बाकीच्या का मतदान करायचं रे? या परळी शहरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज बांधवांना जाहीरपणानं आवाहन करून सांगतो, यावेळेस शंभर टक्के मतदान करा, शंभर टक्के. कारण हे निवडणूक आयोगच म्हणते शंभर टक्के करा, मग मी म्हणतो शंभर टक्के करा. मी काय वेगळं सांगायला का काही? मी तेच सांगायचं, पण यावेळेस समाजाने शंभर टक्के करायचं म्हणजे करायचं. आपल्याला धोका करणाराच आताच नाही बोलत, जाऊ दे चोवीसला. आपल्या लेकराच्या अन्नात विष घालायला निघाले ना, मग चोवीसला बघू. आता चोवीस तारखेला बैठक तिथंच दिशा. आता यांना काय झालंय, यांना आपल्या समाजाची भीतीच वाटा ना, बाकीच्यांची भीती वाटते शिक्का मारतात म्हणून. मराठ्यांचा शिक्का काय असतो ना, चोवीस तारखेला बैठकीला होऊनच जाऊ द्या एकदा. आता आपल्या लेकराचं कसं कल्याण होत नाही तेच बघू. मी बळच सांगतो तुम्हाला, बळच कोणाला बोलत नाही. गृहमंत्री साहेबाला बळच बोललो का मी दोन सहा महिन्यात? खरं सांगा. मग आता कोणी अंगावर बळच येत नाही, तुम्ही बळच बोला म्हणून काय उपयोग आहे का? अंगावर येऊ द्या, पठ्ठ्या आहे ना, काय झाटायची गरज नाही. पण बळच नाही, त्याला माणुसकी नाही म्हणत. आपल्याला माणूस इतका धर्म पण निभवायचा आहे आणि कायद्याच्या चौकटीत पण राहायचं. ते बोलले म्हणून मी बोललो, मी काय चूक बोललो? ते म्हणले काय कोण म्हणला, मग तुम्ही म्हणले होते म्हणून आम्ही म्हणलो. पालकत्व जनतेनं तुमच्याकडे दिलं राज्याचं, राजगादीवर त्यांनी तुम्हाला बसवलं, तुमची जबाबदारी आहे. कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी अधिसूचना राजपत्रित तुम्ही काढली. राजपत्रित अधिसूचना जर तुम्ही काढली तर राज्यपाल पद अस्तित्वात आहे, विधानसभा आणि विधान परिषद अस्तित्वात आहे, जिल्ह्या जिल्ह्यात पालकमंत्री पद अस्तित्वात आहे. मग का सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली? अधिसूचना तुम्ही काढली, अंमलबजावणी करणं जबाबदारी तुमची, आमची नाही. जी व्याख्या दिली अधिसूचनेची सगळ्या सोयऱ्याची, ती सुद्धा आमच्या व्याख्याप्रमाणेच व्हायला पाहिजे. ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारची. विशेष अधिवेशन वीस तारखेला, पंधरा तारखेच्या ऐवजी वीस तारखेला बोलवलं.
आणि तिथेही डाव साधला. महाराष्ट्र सगळा डोळे लावून बसला होता की आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होणार आहे, पण तिथं सुद्धा गनिमी कावा केला गेला, तिथेही डाव टाकला. न टिकणारं दहा टक्के आरक्षण दिलं आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पाठीमागे ठेवली. हिंदू कोड बिल मध्ये सगळे सोयरे शब्द बसतोय, ते आरक्षण टिकतंय, तरीही नाही दिलं. त्यांनी दहा टक्के दिलं ते टिकतच नाही. या परळी नगरीतून मी जाहीरपणानं सांगतोय, तुमच्या शिक्षणाचा लॉस करून घेऊ नका विद्यार्थ्यांना. तुम्हाला जर वाटत असेल ते घ्यावं तर तुम्ही घ्या, पण ते आम्ही स्वीकारलेलं नाहीये. फक्त तुमचं भरतीमध्ये त्याच्यात वाटोळं होऊ नये एवढी आमची भावना आहे. कारण त्या दहा टक्के आरक्षण दिलं त्या दिवशी ईडब्ल्यू एस सुद्धा रद्द केलं गेलं आणि हे दहा टक्के आता वापरता येत नाही. काही पोरांचं म्हणणं आहे या दहा टक्क्याचा सुद्धा उपयोग आम्हाला नोकरी भरतीत होत नाही, मग दोन्ही बाजूने आम्हालाच काय घेरलं? त्यांचं म्हणणं होतं हे दहा टक्के घ्या, पण गृहमंत्र्यांचं म्हणणं आहे दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज खुश आहे, दहा टक्के आरक्षण ते टिकणारच नाही, ती मागणी मग आमची नाहीच आहे. मी या परळी नगरीतल्या सगळ्या बांधवांना प्रामाणिकपणे विचारतोय, दहा टक्के दिल्याला आरक्षण टिकणार नाहीये, ते दिल्यामुळे तुम्ही खुश होत का? मग गृहमंत्री कसं काय म्हणतात मराठा समाज खुश आहे ते ऐकून आहे? तुमच्या भोवती ते चार पाच जण हिंडतेत, त्यांच्यामुळे म्हणतात काय समाज आहे? ते म्हणजे समाज नाही. तुमच्या भोवती हिंडून आमच्या विरोधात आवाज उठवणाऱ्याची यावेळेस बघा दशा कशी होती. आता
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
समाजानं आमच्या मोठं करायचं आणि आमच्याच लेकराच्या आरक्षणाच्या विरोधात तुम्ही आवाज उठवायचा, तेही तुम्ही आमच्या समाजाचा असता नाही. या समाजानं तुम्हाला मोठं केलं, त्या समाजाच्या पाठीत लाथ घालण्याचं काम तुम्ही करायला लागले, आमच्या लेकराच्या अन्नात विष घालायचं काम तुम्ही करायला लागले. तुमचे हे लेकरं ते आरक्षण घेणार आहेत, गोरगरिबांचे घेणार आहेत. मी बोललो पक्षाला राग आला आपल्या समाजाच्या नेत्याला आणि मंत्र्यांना. वा, जातीला बाप मानायचं तर तुम्ही पक्षाला बाप मानायला लागले आणि मोठं मात्र आम्ही करायचं आणि आवाज आवाज बोललं पाहिजे, तसं वागावं लागतं, मग सन्मान समोरून मिळत असतो. फुकट सन्मान द्यायला आम्ही मोकळे नाही.
कुठली भाषा कोणाला शिकवायची? छत्रपतींचे विचार आम्हाला शिकवायचे आणि तुम्ही मात्र गोरगरिबांच्या लेकराच्या अंगात माती घालायची. ही कोणची भावना आहे तुमची? दहा टक्के मान्य नसूनही ते दिलं, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मागे ठेवली. हैदराबादचं गॅजेट मागे घेतलं म्हणून सांगितलं. परवा मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं राज्यातले सगळे गुन्हे मागे घेतले. आणि मग दारादारी कमी झाली. काल पण मला कळालं बीडमध्ये कुठेतरी गेले होते. जालन्याच्या लोकांचा बीडला काय संबंध आहे? तिकडच्याला नोटिसा पाठवते इकडे या म्हणून. इकडं काय आले तो तो आणि आमचा काय संबंध? कुणी सांगितलं? ते म्हणतात वरून ये. वरून कुठून ये? वरचा मला रोज संध्याकाळी फोन करतो तीन वाजता. त्यांनी तर आता अशोक अशोक चव्हाण साहेबच पाठवले होते. बघितले का तुम्ही टीव्हीला? म्हणलं आता काय आला, आले तुम्ही आचारसंहिता लागलं काडी लावायला आमची, आता काय उपयोग आहे? पण त्यांना लय बोललो नाही, कारण खरं सांगतो कमून बोललो नाही. ते म्हणले मी समाज म्हणून आलो. म्हणलं मग तुम्हाला बोलून काय उपयोग आहे? तेव्हा सरकार म्हणून येईल तेव्हा नीट बोलला तर हाय. हम्म आता आचारसंहिता त्याच्यामुळे नाही बोलत. तुम्ही काळजीच करू नका, तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय हा तुमचा मुलगा मनोज जरांगे हटतच नाही. यांनी माझ्या विरुद्ध एस I T नेमली. माझा शब्द आज तुम्हाला जेलमध्ये जरी सोडलो तरी तुमच्या लेकराशी मरेपर्यंत मी गद्दारी करणार नाही, मरेपर्यंत. यांना काय नियमाच्या तर नियम आणि हे मला अटक करायचं म्हणजे मला अटक करणं एवढं सोपं आहे का? या आग्यावर हे नुसतं गाडीला आड जरी झोपले तरी दीड वर्ष लागेल तुम्हाला यांना उचलायला. मला का नेतो मधी? कसले स्वप्न बघते मी नाही. किती वाजले? साडेदहा.
अर्धा तास आहे दादा, अर्धा तास. नऊ चाळीस, नऊ चाळीस दादा.
कशामुळे पाळतो ते बी सांगतो. आपलं राज्य कायद्याचं आहे आणि आपण ते पाळलं पाहिजे. राज्य आपले, गाव आपले, तालुके आपले, यांची फडफड थोडे दिवस राहिली आता. यांची फडफड आता बंद होणार आहे. यांच्यावर कोणता समाज असा नाही की तो नाराज नाही. पुरेचे पुरे तराला लागलेले सध्या सगळे, पण त्यांना ते कळना, ते त्यांच्याच मस्तीत आहेत पदाच्या आणि त्याच्या त्यांच्या लक्षातच नाही. इकडं लाट प्रचंड मोठी उसळली. ह्यो समाज काय नजर पुरत नाही. ही सोपी गोष्ट नाही. विराट रूप ही संवाद बैठक आहे, सभा नाही, तरी सभेपेक्षा प्रचंड मोठी झाली.
आणि तुम्हाला जर सभा सांगितली असेल तर तुम्हाला काय दीडशे एकर रान लागत होतं का गं? हे तरी सरकारनं आता तरी समजून घेतलं पाहिजे काय होऊ शकतं. तुम्ही काळजी करू नका. मी आजारी जरी असलो तरी हटत नाही. आजारीपणावर माझ्या लक्षात आलं, मी माझं कुटुंब बाजूला सारून या समाजाला मायबाप मानलेले. सात महिने झाले आणखी घराला शिवलो नाही. आणि तुम्हाला न्याय दिवस तर शिवणार बी नाही, त्याची काळजी करू नका. मला परवा माहीत झालं माझी मुलगी ऍडमिट आहे संभाजीनगरला म्हणून. माझी म्हणजे माझी पाठ थोपटून नाही घेत तुम्हाला सांगून. मला दुसऱ्यानं सांगितलं की तुमची मुलगी तीन दिवसापासून ऍडमिट आहे हॉस्पिटल. आणि मी संभाजीनगरच्या दौऱ्यावर होतो. त्याच हॉस्पिटलच्या जवळून आम्ही गेलो. समाजाला डावलून मी नाही गेलो तिकडे, कारण माझा समाज रस्त्यावरती उभा होता, वाट बघत होता. मी अगोदर समाजाला भेटलो, नंतर दुसऱ्या दिवशी रात्री त्यांना जाऊन भेटलो. ती झोपल्यावर, पोरगी झोपल्यावर उठून आलो. कारण मी जा मला भेटून मला परळीचे उद्या दौऱ्यावर जायचंय, मला अंतरवाली जाणं गरजेचं आहे, एवढं म्हणलं तर रडायला लागली. म्हणून मी तिला झोपू दिलं, निघून आलो. आज परत दुपारी कळालं, वीर हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा मला फोन आला होता बीडच्या, तुमची आई सुद्धा दोन चार दिवसापासून ऍडमिट. आजही माझं जाणं होत नाही, उद्या जाईल असं वाटतंय भेटायला. मला तुम्हाला एवढंच याच्यातून सांगायचंय, तुम्ही सुद्धा हटू नका. आपल्याला आपले करोडो लेकरं मोठे करायचे. जीव गेला तरी मी नाही मागं हटत. आता तुम्ही एकजूट फुटून देऊ नका, आपल्या लेकरांचं कल्याण होईल. एकदा जर पिढ्यांना पारचं त्यांना आरक्षण मिळालं ना, आपल्याला कोणापुढेच हात पसरायची गरज नाही लागणार. आपलेच लेकरं अधिकारी बनतील. कोणत्या नेत्यापुढे तुम्हाला हात पसरायची गरज नाही लागणार. लढू लागा, संघर्ष करू लागा, त्रास होईल होऊ द्या. आपण काय खुन नाही केले. जाणून बुजून गृहमंत्री खोटे गुन्हे दाखल करायला लावतायत. इथल्या पोलिसांचा काय दोष नाही महाराष्ट्रभरातल्या. मी जाहीरपणानं बोलतो ह्या गोष्टी. इथला दोष असता तर डायरेक्ट म्हणला असता यांचा दोष. हे सगळे कारनामे गृहमंत्र्यांचे आहेत. आपण खुनं केलेलं नाहीत, काळजी करू नका, काय भ्यायची गरज नाही. केले खोटे खुने, खोटे गुन्हे दाखल सहन करू, आपल्या लेकरं मोठी होतील. आपण बघू, पण पुढची पिढी आपली शान के साथ सावलीत राहील. आपल्याला हे सहन करावंच लागणार आहे. तुमच्या शहरातले बोर्ड बी काढले होते म्हणून कळालं मला. काय बोर्डावर काय लिहिलं होतं काय दगड हाना आणि करा म्हणून? काय काढायची गरज होती त्या बोर्डाने? काय केलं तुमचं? त्याच्यावर काय पक्षाचं चिन्ह आहे का त्याच्यावर काय आहे? आता माया फोटोचं जर तुम्हाला एवढं भेव आहे तर फोटोमुळे जर तुम्ही बोर्ड काढत असले तर मी बी हटत नाही, माझा समाज बी हटत नाही. बघा तुम्ही पुढं काय होतं.
केलंय का तुम्ही? विनाकारण वातावरण नाराजीत रूपांतर करायला लागला विनाकारण. आज माननीय न्यायालयाने काय सांगितलंय ते तरी सरकारने समजून घ्या. मी उपोषणाला बसलो त्यावेळेस उपोषण मोडायची तयारी. माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही हात बिलवू शकत नाहीत म्हणे तिथल्या मंडपाला पण आणि उपोषणाला. आता फक्त तुम्ही म्हणता तसंच मी बी म्हणतोय. बोलू का एक मिनिट ऐकताय? हम्म रातभर बोला महाकर कार्यक्रम. अरे मला माझी दशा काय आहे ना मला माहिती. मला चालता सुद्धा येत नाही उपोषणात, माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही मायबाप आता, तरी मी मागं सरकत नाही. माझे काय हाल होतेच नाही, फक्त माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती. पण मी माझ्या समाजासाठी नाही हटत. मला माहिती एक जीव गेला तरी चालेल, पण करोडो लेकरांचे जीव सुखी झाले पाहिजे, यासाठी संघर्ष करायचा. ज्याला अंगावर यायचं त्याला येऊ द्या. यांनी खूप षडयंत्र रचलेत माझ्यावरती. आता तर नवीनच षडयंत्र आणले एक. मला पाठीमागे एक महिन्यापूर्वी प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं, हे जर ऐकत नाही ना म्हणजे मी, तर सरकार सलाईनच्या माध्यमातून सलाईनमधून मला विषबाधा करणार. त्यांना ते डावमय झाला ते ते बंद केला. त्याच्या अगोदर मुंबईला जाताना त्यांनी ट्रॅप रचला होता माझ्यावरती सोळा सतरा जणांच्या माध्यमातून. मला मंत्री आणि आमदार सहित माहीत झालं याचा माग कोण, त्यांनी वय केलं याला माहीत झालं. मला माहीत कमून होतं माहिती आहे तुम्हाला? आणि मला बी त्यांना कमून माहीत होतं ते बी सांगत होतो. मग बहुतेक दोन चार जण त्यांनी फोडलेत, अंदाज दिसतोय. कारण मी काही इकडे केलं की त्यांना कसं काय माहित होतं, याचा अर्थ फोडले. साहेब तुम्ही पैसे देऊन किंवा आम्हीच दाखवून फोडले असतील, पण तुमच्या आसपासचे मी फक्त इमानदारीवर फोडून ठेवले. तुम्ही तिथं का डाव रस्ता तो लगेच मला माहित होतो. तो सांगताना सांगतो मला पाटील, मी त्यांना दैवत म्हणतो, त्यांच्यापेक्षा मला मोठं कुणी नाही. पण मग जागजागी झाली, इतके वाईट शब्द बोलले दोन तीन, असा असा त्यांना डाव रचलाय, तुम्ही बघा त्याच्यावर काय करायचं. मी दुसऱ्या दिवशी सकाळीच वाजवतो लगेच. त्यांना एकच टेन्शन आहे, आपल्यात कोण आहे, सगळ्याला बेजार आपण केलंय आणि याला आपलं माहीत कसं काय होतं. इमानदारीत निष्ठेत एवढी ताकद आहे, तिला कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. आता नवीन डाव आणला प्रकाश आंबेडकर साहेबांनी पाच सहा दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय काहीतरी मग व्हिडिओ बनवणार ती आणि रेकॉर्डिंग व्हायरल करणार ती. ते नाही का याचं मुंडकं त्याला चिटकन, त्याचं मुंडकं याला चिटकन, काय म्हणते त्याला? हा इंग्लिशचं महले जमत नाही, हिंदीचं मह जमत नाही, तसं ते करून टाकणार आहे आणि मला बदनाम करणार आहे. का मी त्यांचं ऐकत नाही, मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही म्हणून याला संपून टाका, बदनामी करू. साहेब पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही व्हिडिओच नाही, रेकॉर्डिंग नाही, तुम्हाला काय टाकायचं टाका. मराठ्यांपासून मी लांब जात बी नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय तुम्हाला सोडी सुद्धा नाही. कारण तुम्ही कसले प्रयोग केले तरी यशस्वी नाही होऊ देणार, नाही होऊ देणार म्हणजे नाही. त्यांचं म्हणणं आहे माय बापा हो, सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला मी काटा आहे. ह्यो जोपर्यंत समाजाकडे इमानदारी निष्ठेनं काम करील तोपर्यंत एक तर आरक्षण द्यावं लागत, नसता आपलं उलट पालट झाल्याशिवाय राहणार. मी काय चूक करतोय? इमानदारी माझी काय चूक आहे? समाजासाठी जीवाची बाजी लावून लढतो, सगळं कुटुंब बाजूला सारलं आणि तुम्हाला मायबाप आणि दैवत मानलं, ही चूक आहे माझी. माझ्या समाजाने मला काय कमी नाही पडू दिलं. माझ्या समाजाचा मला मनापासून गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा आहे की माझ्या आई बापाची तुम्ही मला आठवण सुद्धा नाही होऊ दिली की माया माझ्यावरती तुम्ही केली. तुमच्याशी गद्दारी नाही करू शकत मी. मला कशाची गरज नाही, ना त्यांच्या पैशाची गरज आहे ना पदाची गरज आहे. कारण माझ्यासाठी हे सगळ्यात मोठं पद आणि संपत्ती सगळ्यात मोठी. हे वैभव माझ्या नशिबात आलंय, कोणाच्या नशिबात नाही आहे. असं एकच सभा नाही का तिला चार पाच लाख लोक नाही पाठीमागे झालेले, एकही सभा नाही की तिला दोन लाख माता मावल्या नाही आहे. आज सगळा समाज एका बाजूला झालाय. यांच्याशी गद्दारी मी नाही करू शकत. लेकरं बाळा घेऊन रस्त्यावरती आल्यात, स्वतःच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून वयोवृद्ध माणसं सुद्धा रस्त्यावरती आल्यात. यांच्याशी गद्दारी करणारी पैदास माझी नाहीये. तुमच्याशी मरेपर्यंत मी गद्दारी नाही करू शकत. काय होईल ते होऊ द्या. चोवीस तारखेला समाजाचा निर्णय फायनल होणार आहे. मराठा समाजाला काय मिळालं, काय मिळालं नाही, कुठं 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 दगे फटके झाले आणि नऊशे करोड होणारी सभा कुठं घ्यायची, या सगळ्या विषयावर आपल्याला दहा टक्क्यांचा किती तोटे आहेत किंवा किती फायदे आहेत, सरकारनं कशी कशी फसवणूक केली, अंमलबजावणी का केली नाही, पुढे काय करायचे, ही दिशा ठरवण्यासाठी एकांना पण घरी थांबू नका. सगळ्याचे सगळ्या अंतरवालीकडे या. कालपासूनच तिथं भव्य मंडप उभारण्याचं काम समाजानं सुरू केलंय. समाज कमी नाही पडत कुठंच. समाजाने पुरी शक्तीपणाला लावलेला आता आणि आपणच दंड थोपटून तयार राहा. आपल्या लेकराला आपल्याला न्याय द्यायचा म्हणजे द्यायचा, काही झालं तर हरकत नाही. आपण आज हे विराट रूप वैद्यनाथाच्या नगरीत दाखवलं. या वैद्यनाथाच्या नगरीतून राज्यातल्या सरकारला पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा आमच्याशी खेटायचं काम करू नका, खोटे गुन्हे बंद करा आणि मराठा समाजाची जी मागणी होती ती तर तुम्ही आता दिलीच नाही.
ती का दिली नाही आणि कोणी मिळू दिली नाही, कालच्या कॅबिनेट बैठकीत कोण आडवा पडवा पडला तेही समाजाला कळू द्या. आणि कोणत्याच नेत्यानं आमच्यासाठी काही केलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही कोणाच्या पुढे पुढे करायची गरज नाही. तुमची शक्ती इतकी मोठी आहे की चांगले चांगले भुई सपाट होऊन जातात, एवढी शक्ती समाजाची. तुम्हाला जाता जाता माझी एक विनंती आहे, एकजूट राहा, एकजूट फुटून देऊ नका. आरक्षणाचा गुलाल तुमच्या लेकराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी हटत नाही. काय संकट यायचं येऊ द्या, मरायची वेळ आली तरी मरण पत्करायला तयार आहे. तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. माझा शब्द तुम्हाला जाता जाता, माझा जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण ओबीसीतून देऊ, गुलाल टाकल्याशिवाय एक इंच मागं हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.